थोडी सागर निळाई, थोडे शंखनी शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले.
कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा विसावला जळीत.
Hello everyone, welcome back to our channel.
Hello everyone, welcome back to our channel.
So तुम्हाला कळालंच असेल आम्ही जय्यत तयारी ही कसली केलेली आहे आणि मागे बलून्स बघताय. तुम्हाला पुढे पण अजून काय काय व्हिडिओ बघायला मिळतील.
So आम्ही फुल सेट झालेला आहोत आमच्या लक्ष्मीला welcome करायला घरात. अं, सगळं पिंक पिंक पिंक. सो आम्ही ठरवलं की why not पिंकच.
आम्ही थीम पण पिंक करायची चौघांनी. चौघांनी म्हणजे आई बाप्पा, मी आणि Falguni.
हां, बाकी ज्यांना जर पॉसिबल झालं तसं पिंक घातलंय. आणि आज अ, पहिला दिवस आहे नवरात्रीतला, तर घटस्थापनाचा आहे.
नवरात्रीचा
सो ऑरेंज कलर आहे, तर भरपूर जणांनी welcome करायला जो शुभ कलर आहे आजचा ऑरेंज घातलेला आहे.
ऑरेंज.
सो आम्ही विथ थीम सगळे चाललेलो आहोत, पिंक कलर आणि ऑरेंज कलर.
येस
आणि ज्यांना पॉसिबल नाही झालं त्यांनी व्हाईट कलर घातलेला आहे. अ, तो फुल रेडी आहोत बेबीला welcome करायला. Happiness is on the way. खूप टाइमपासून थांबलेलो आम्ही तिला welcome करण्यासाठी.
येस
फुल डेकॉर झालेला आहे, रेडी आहेत ते पण आता निघाले आहेत, येतीलच लवकरच.
येस तुम्हाला तर याच्या पुढे खूप साऱ्या क्लिप्स बघायला मिळतील की जे डेकोरेशन केले ते दोन दोन वेळा का केलंय, तर दोन दोन वेळा करण्याचं कारण की बेबीला परवा सोडणार होते पण, आणि आम्ही सगळं रेडी केलेलं घरी यायला, म्हणजे सगळ्यापासून रेडी झालं आमचं, फक्त बेबीला फक्त एंटर करायचं,
पण पण ब्लड टेस्ट रिपोर्ट आले नाही. सो डॉक्टरांनी we thought की त्यांची जी प्रोसिजर आहे ती कंप्लीट होऊ दे आणि मग नंतर तिला आणू, because घाई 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 करण्यात काही पॉईंट नाही आहे.
ती कम्प्लीट होऊ दे. नाहीये
सो आणि ना कालचं अमावस्या होती, so we thought it's not good.
नाही, मला वाटतं देवीचं देवीचंच म्हणणं असेल की देवी ज्या दिवशी विराजमान होतील त्या दिवशीच आमची Laxmi पण घरी येईल, त्यामुळे हां
हो, कारण खूप जास्त हॅपीनेस आहे आम्हाला. आमच्या घरी पहिली मुलगी जी येणार आहे.
येस.
मला माझे अ, माझी जी एंट्री होती ती आठवते, बहिणीच्या टाइमची जी एंट्री होती ती आठवते, आणि फायनली Laxmi आता तिची सुद्धा एंट्री.
कारण आमच्या घरात मुलगी नव्हती आणि Falguni चं लग्न झालं तेव्हा पप्पा तर पहिला, म्हणजे आमच्या लग्नाच्या आधीपासून आई पप्पा हिला मुलीप्रमाणेच ट्रीट करतात. म्हणजे मला एवढं हे नव्हतं करत, पण Falguni ला करतात आधीपासून आणि आत्तापर्यंत. तुम्ही बघितली असेल पप्पांची आणि Falguni ची बॉन्डिंग खूप छान आहे आणि त्यामुळे, आणि नंतर Chetana आली, मग मुलीच मुली आमच्या घरात. आणि आत्ता दादाला आणि
इनफॅक्ट आम्ही नाईन मंथ्समध्ये हार्डली आमच्या घरी गेलो असू.
हो
आणि प्रेग्नन्सी नंतर पण भरपूर जणांचे असे मेसेज आले की तुम्ही माहेरी चाललेत का?
मा- मला तर आम्ही दोघी तर असं नव्हतं आमचं की आम्हाला असं इकडेच यायचं होतं इनिशियली आणि then will go.
<chuckles> माहेर आणि सासरमध्ये फरक वाटत नाही.
आम्ही मला तर कधीच वाटलं नाही, because मी आधीपासून अभिच्या घरी यायची आणि आता सुद्धा, सो मला तो डिफरन्स कधीच वाटला नाही की माहेर आहे.
इव्हन लग्न झाल्यानंतर आम्हाला एक वर्ष वाटलं नाही की आमचं लग्न झालंय. आम्ही जशी आधी यायची Falguni तसंच आम्ही फक्त हे करायचो.
हा, मग एक इन्सिडेंट सांगते, म्हणजे अं, माझं <laughs> लग्नाच्या नंतर दुसऱ्या दिवशी मी जेव्हा उठली आणि सकाळी आली, दादा बोलतो मला, तू इथे काय करते, सकाळी सकाळी आली उठून.
लग्नाच्या नंतरचा.
म्हणलं, अरे झालं लग्न, मी घरात यायला तुमच्या.
<laughs> आणि आम्ही एवढं हसलो असेल या गोष्टीवर.
<laughs> Because me constantly यायची किंवा असायचंच. तो बोलतो सकाळ सकाळ सकाळी उठून आलीस तू.
लॉकडाऊन मध्ये तर खूप दिवस
म्हणजे अरे दादा असं काय करतोय. <laughs> सो त्याला एक मिनिटासाठी तो एकदम हेच होता.
<laughs> ब्लँक झालेला.
हा, एनिवेज, सो आमची आता लक्ष्मी येईलच आणि फुल तयारी.
सो आणि डेकोरेशन कसं आहे तुम्हाला, अ, तुम्ही आम्हाला सांगा.
Abhuni मस्त की फ्लोरल डेकोरेशन केलं आहे अ, आणि मला खूप जास्त हॅपीनेस आहे की I am a being a part of it.
Yes.
<laughs> नाहीतर बेबी पण आहे सो, नाहीतर मला खूप दुःख झालं असतं की माझ्या मनासारखं झालेलं नाहीये, की कुठेतरी असं झालं असतं.
आणि आमचा पण म्हणजे ही तू अटेंड नसतं केलं तर.
हां, खूप मनाला लागलं असतं. ते व्हिडिओ कॉल वगैरे मला असं फुलफिल अकम्प्लिश नसतं वाटलं. सो ह्याच्याने हॅपीनेस वाटते. असं तिचे सगळे रिच्युअल्समध्ये मला पार्ट व्हायचे <laughs> प्रे करते. सो हळूहळू लेट आलं तरी चालेल.
येस. सो तुम्हाला आमचा आउटफिट कसा वाटतोय अ, ते पण कमेंट करून सांगा. आणि लक्ष्मीचं welcome कसं वाटतंय?
नक्की सांगा. माझं तर असं लास्ट मुमेंटवाला आणि फुल झोल झपाटावाला आहे, because मला ब्लाऊज होत नाही.
हो, होत नाहीये.
सो फुल झोल <laughs> केलेला.
नाही सोडा म्हणून. मग मी म्हटलं ठीक आहे, एक रात्रीचीच गोष्ट आहे. मग हे सगळे उचलले. मग हे जे डेकोरेशन आहे हे आत्ता मी करतोय. हे जे तुम्हाला दिसतंय येल्लो फुलांचं आणि ते फुलांचं डेकोरेशन फक्त मी, अ, करेल. जेवढा तुम्ही आता फ-, व्हिडिओमध्ये बघितलं असेल ते सगळं काढलेलं, कारण की फुलं, अ, खराब होणार होती म्हणून. आणि आता नवीन डेकोरेशन करतोय. तुम्हाला कसं वाटतंय सांगा. अ, मी केलेलं डेकोरेशन, बाकीचं तर त्यांनी केलं आहे आणि त्यांनी काल पण खूप छान केलेलं आणि आज मी करतोय ते कसं वाटतंय तुम्हाला बघा. आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आमच्या चिऊताई स्वतः बोजा बिस्तर घेऊन बंटी घेऊन आली आहे. बंटी. चिऊताई, कसं वाटतं डेकोरेशन मी केलंय? डेकोर बाय आम-, आमची चिऊताई. बघा कसं वाटतं डेकोरेशन तुम्हाला बघा.
दरवाजाचं काय?
अरे ते उडेल सगळं.
अरे करून टाक.
कसं आहे वहिनी, मी केलंय स्वतः अभिजित दुर्गे.
हे कुठे ठेवायचंय? आई रुमाल हा का?
हे बघा, हे बघा, बघा आमच्या हसऱ्या वहिनी इथे आलेल्या आहेत. रांगोळी छान काढली आहे वहिनी, रांगोळी खूप छान, म्हणजे आणून ठेवली आहे आतून फक्त बाहेर, खूप छान. आणि ही बघा कार्टून नेटवर्क सोरा बघा, जोरदार काम चालू आहे. आमच्या सोनाली, अ, बेंद्रे आलेले आहेत, सोनाली बेंद्रे आलेले आहेत.
सो आपल्या घरात लक्ष्मी येते, तुला काय वाटतंय?
एकदम छान वाटतंय.
नाही छान नाही, काय कसं वाटतं तुला आता?
मग काय वाटतंय? मस्त वाटतंय. आपल्याकडे लक्ष्मी नव्हती ना घरामध्ये, तर लक्ष्मी आली.
इनके घर पे तो दो दो है पहले से, लेकिन फिर भी तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त.
त्यांची धनाची पेटी फुल भरलेली आहे.
धनाची पेटी भरलेली आहे बाबा.
भरलेली ओव्हरफ्लो होत चालली आहे.
आत्या बाबा, आत्या एकच आत्या आता राहिली आमची लग्नाची, लवकरच लग्न हिचं पण उरकायचं आम्हाला.
पोरे लक्ष्मी आहेत काय ग, बरोबर आहे ना?
हं? काय वाटतंय घरात आता पहिल्यांदा मामाच्या घरात? मला वाटतं म्हणजे आपल्या मुलींमध्ये नाही आहे.
नाही, पहिली नात ना तुम्हाला.
नाही नाही नाही, आम्हाला पहिली ना, आता आम्ही आज- मावशी आजी झालो ना.
मावशी मावशी आजी सासू.
हो हो सासू.
काकू तुम्हाला काय वाटतंय आपल्या?
मला तर मस्त वाटतं, मुलगी झाली मला चांगलं वाटतं.
हा
माझ्या तीन तीन मुली आहेत, हे का नाही? मग आनंदाची गोष्ट आहे.
आणि एक मुलगा आहे सोन्यासारखा,
पहिली मुलगी धनाची पेटी असते.
आणि तुमची पण धनाचीच पेटी होती ना? सो लक्ष्मी येते, लक्ष्मीला आणायला आम्ही खाली उतरलो आता आणि.
बस बस.
दारात रांगोळी काढा, केशरी तोरण लावा, सनईचे सूर गोड कौतुके सण आला. आईच्या गर्भात आनंद ओवी, देखण्या रूपाची जन्माये देवी. हो घरपरी उन्हामध्ये तिचे बांधले, गाठ वादळाशी किनारे हरवले. तरी सजवेल ती आनंदे घर, आसवानी गिरवे सुखाचे अक्षर. दाही दिशातून कशी नांदी झाली हो, गोड गोजिरी साजिरी मुलगी झाली हो, मुलगी झाली हो.
हे बघा पुऱ्या.
नाक नाक बघ कसे लटकले.
भारी येते भारी.
चलो काप.
नाक भारी आहे बाबा.
हा काढ, हे फुलं काढ.
पोरीचा पोरीचा नाक सगळ्यांना भारी आहे.
बस काय
नाही राहू दे ना. ये
नाईफ लागेल.
Congratulation and celebration.
घे घे घे, तुम्ही काप.
मीच कापते.
आ- तूच का? हा, कापला तुम्ही चला आता.
अरे अशी घे इकडं.
ये तिला कशी भरवणार
तिला बोलू नको फक्त.
तुम्ही का दोघं जाणार? जेवा- जेवायचं ना आज.
नाही? पहिले Chetana ला द्या.
केक बरोबर पडतोय.
आज केकवर जायचं.
आज Chetana केक वर.
तिला बरोबर आहे थोडासा.
आगर आगर आगर, अरे आगर ना.
अरे Chetana काय बोलते? हा बोल.
आता गोड नाही आवडत.
आता गोड नाही आवडत. अख्ख्या प्रेग्नन्सी मध्ये गोडचं दुकान टाकलेला घरी.
होईल होईल. हे घ्या सगळ्यांनी केक.
बर्फी आई है घर पे, बर्फी आई है.
हो थांबा, आपली गडबड. तिला नेऊ दे आतमध्ये.
तू न जा.
ए, तू ये.
ए या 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 या, आओ चलो. नाही नाही, ये आओ चलो.
नाही आतो
ये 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 ये.
आतो
Welcome welcome Laxmi.
काय काय
बघा बघा वर बघा.
बाबा नाव पण टाकलं मी आता बघितलं. हे बघ बाबू.
भरवाला.
चलो फायनली आपल्या लक्ष्मीचा घरात प्रवेश झालेला आहे. आणि धन्यवाद Chetana, तुझे खूप आभार आहेत आमच्या घरात लक्ष्मी आणल्याबद्दल. आले बापले.
सुबह हो गई मामू.
तुमच्यासारखी सकाळ झाली वाटतं त्याची.
सुबह एसी बंद कर.
डान्स करते सध्या, आता आल्या आल्या डान्स सुरू झालाय.
रडायला लागलं काकानी, रडवलो.
गाणं पण गाते, नाही गाणं पण गायला लागले, सिंगर आहे आता. आलो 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 हो हो. सो लक्ष्मीचं आगमन झालेलं आहे, तुम्ही बघितलंच असेल. आणि आता याच्या पुढे पण तुम्हाला खूप सारे ब्लॉग बघायला मिळणार आहेत, लक्ष्मीचे छोटे छोटे माइलस्टोन बघायला मिळणार आहेत. आणि आपलं कशवा येणार तेव्हा त्याचे पण माइलस्टोन बघायला मिळणार.
कचवा नको बोलू.
<laughs> सो तोपर्यंत खूप मजा येणार आहे.
तो फुल तो बेबी आपला फुल डेज घेतोय.
नवरात्रीचे नऊ दिवस आम्ही मजा करणार आहोत. येस, फुल डेज घेतो आरामात एकदम. आणि नवरात्रीचे नऊ दिवस तुम्हाला खूप मजा बघायला मिळणार आहे. या वर्षी आम्हाला थोडं बाहेर जाता येणार नाही. मागच्या वर्षी Falguni ला खूप साऱ्या ठिकाणावरून आम्हाला ॲज अ गेस्ट म्हणून बोलवलेलं, पण मी कुठे कुठे हजर नव्हतो. Falguni गेलेली, कुठे कुठे आम्ही दोघे गेलेलो. या वर्षी पण बोलवलेलं आहे खूप ठिकाणी, पण जाता नाही येणार, पॉसिबल नाही आहे, कारण की Falguni चं आता थर्ड ट्रायमिस्टर चालू आहे आणि शेवट चालू आहे. आणि अं, कधी पण काही होऊ शकतं.
You never कधी पण काही पण.
मला काल बोलते Abhi कुठे जायचं ना आता, कधीही काही होऊ शकतं, माझ्या बरोबरच राहा. मी म्हटलं अरे मी बरोबरच आहे. सो ठीक आहे, अं, बघूया आता लंचला काय आहे. घरात सगळे मंडळी आलेत, तर थोडं थोडं सगळ्यांचे बाईट पण घेऊया लक्ष्मीबद्दल काय बोलतायत ते. आमच्या मातोश्री फुल रेडी आहेत बघ जेवण म्हणून. आणि आत्तू, आत्तूची मजा आहे बाबा, आत्तूच्या लग्नाला सगळे नाचणार टिंगे टिंगे.
पाणी भर, पाणी भर नाही पाणी ग्लास.
आजी एकदम जास्तच खुश आहेत. आजपासून आमच्या घरात आता व्हेज दहा दिवस. आमच्या मातोश्रींचा बाबा, मातोश्रींचा मोठा उपवास असतो आमचा.
मग उपवास
बघा दादाला फ्री टाइम बघा आता किती वाढलाय दादाचा.
ना.
हा झोपली आहे का?
ते कधी उठ कधी उठलेले असते ते कुंकू नंतर लावायला पाहिजे रे,
चिचाव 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 is sleeping.
का निघेल ना.
निघतच नाही.
सो तुम्ही बघितलंच असेल की पूर्ण अ, आम्ही welcome कसं केलं अं, लक्ष्मीचं. खूप छान, आम्हाला खूप आवडलं ॲक्च्युली. सगळ्यांनी एवढ्या कमेंट्स केल्या खाली, आदल्या व्लॉगवर पण कमेंट केले आणि याच्यावर पण करणारच तुम्ही, हे शंभर टक्के आम्हाला खात्री आहे. आणि डेकोरेशन बघून तर मला अजून असं वाटतंय की खूप अ, मजा येणार आहे अजून याच्या पुढे पण खूप जास्त. हा व्लॉग आम्ही इकडेच संपवतो. त- पुढचा व्लॉग बघायला न विसरू नका, कारण की लक्ष्मीची उद्या आहे. काय काय मी काय बोललोय कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार. हसत राहा, खेळत राहा, मजेत राहा आणि आमच्या लक्ष्मीला प्रेम करत राहा.
दारात रांगोळी काढा, केशरी तोरण लावा, सनईचे सूर गोड कौतुके सण आला. आईच्या गर्भात आनंद ओवी, देखण्या रूपाची जन्माये देवी. हो घरपरी उन्हामध्ये तिचे बांधले, गाठ वादळाशी किनारे हरवले. तरी सजवेल ती आनंदे घर, आसवानी गिरवे सुखाचे अक्षर. दाही दिशातून कशी नांदी झाली हो, गोड गोजिरी साजिरी मुलगी झाली हो, मुलगी झाली हो.